निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्याच्या पठार भागात घडलेल्या लव जिहाद मधील मुख्य आरोपी असलेला युसूफ चौगुले यास सर्वोच्च न्यायालयाकडून अखेर जामीन मंजूर करण्यात आलाय. यातील तीन आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन अद्यापही फरार आहेत. पीडितेच्या आईला जामीन मिळवण्यासाठी युसुफच्या बहिणीनं दिली होती धमकी. धमकी देणारे दोन तरुण पारनेर तालुक्यातील देसावडे गावच्या टेकडवाडी येथील असल्याची माहिती. पारनेर पोलीस ठाण्यात याबद्दल गुन्हा देखील दाखल आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील एकोणावीस वर्षीय विद्यार्थिनीचे बळजबरीनं अपहरण, मुंबईत नेऊन धर्मांतरण करून निकाह आणि अत्याचार प्रकरणी गेल्या नऊ महिन्यांपासून कारागृहात असलेल्या या प्रकरणाच्या सूत्रधाराला अखेर सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. गतवर्षी सात जुलै रोजी घडलेल्या या घटनेचा गुन्हा सत्तावीस जुलै रोजी दाखल होताच घारगाव पोलिसांनी मुख्य सूत्रधार असलेला युसुफ दादा चौगुले याला श्रीरामपूरमधून अटक केली होती. अटक युसुफ चौगुलेच्या चौकशीतून सर्व आरोपींची नावे निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांनी मुंबई, गुजरातसह अनेक ठिकाणी छापे घातले. त्यातून आणखी दोघांना अटक देखील झाली होती. मात्र गेल्या वर्षीच या दोघांचीही जामिनावर सुटका झाली होती. मात्र या प्रकरणाचा मास्टरमाइंड युसुफ चौगुले याला कुठूनही दिलासा मिळत नव्हता. उच्च न्यायालयानं त्याला जामीन नाकारला होता. फेब्रुवारीमध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. दोन्ही बाजूच्या युक्तिवादानंतर सर्वोच्च न्यायालयानं त्याला सशर्त असा जामीन मंजूर केला आहे. अखेर नऊ महिन्यानंतर युसुफ चौगुले हा बाहेर येणार आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील एका पंधरा वर्षीय शाळकरी विद्यार्थिनीला आरोपी युसुफदादा चौगुले याने घारगावमधील आरोपी शादाब रशीद तांबोळी याच्याशी प्रेमसंबंध निर्माण करण्यास भाग पाडले. हा प्रकार महिनाभरातच पीडित मुलीच्या घरी समजल्यानं त्यांनी दोघांचीही खरडपट्टी काढून या पूर्वनियोजित प्रेम प्रकरणावर माती टाकली. वर्षभरानंतर पीडित तरुणी पुढील शिक्षणासाठी संगमनेरला येऊन वसतिगृहात राहत होती. आरोपी शादाब तांबोळीनं तिचा पाठलाग करत कुणाल विठ्ठल शिरोळे याच्या मदतीनं पुन्हा तिच्याशी संपर्क साधला. मैत्रीच्या संबंधाच्या हवाल्यानं कॅफे हाऊसमध्ये नेले व तेथील एकांताचा फायदा घेत तिच्याशी अंगलगड केली. त्याची छायाचित्र काढली. त्यानंतर ह्याच छायाचित्रांच्या आधारावर या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्याशी पुन्हा प्रेमसंबंध प्रस्थापित केले. मात्र वर्षभरानंतर पुढील शिक्षणासाठी पुणे जिल्ह्यात गेल्यानंतर तिने काही दिवसांतच सदरचे संबंध संपवण्याचे ठरवून शादाब तांबोळीच्या बळजबरीला आत्महत्याची धमकी दिली व ते प्रेम प्रकरण संपुष्टात आणलं.
मात्र लव जिहादचा किडा डोक्यात असल्यानं संपूर्ण प्रकरणाचा कट शिजवणाऱ्या युसुफ दादा चौगुले याला ही गोष्ट मान्य नव्हती. त्याने गेल्या वर्षी सात जुलै रोजी शादाब तांबोळीकडनी पीडितेला फोन करून मंचर बसस्थानकावर बोलवलं. यावेळी शादाब तांबोळीसोबत युसुफ चौगुले देखील आपल्या वाहनासह तेथे हजर झाला. त्यावेळी गाडीत बसवून बोलण्याचा बहाणा करून त्या दोघांनी तिचं अपहरण केलं. या कृत्याला पीडितेनं विरोध करण्यास सुरुवात केल्यानं युसुफ चौगुले याने पिण्याच्या पाण्यातून गुंगीचं औषध पाजून तिला बेशुद्ध केलं. चाकणजवळ शादाबसह बेशुद्ध अवस्थेत असलेल्या पीडितेला दुसऱ्या वाहनातून मुंबईला नेलं व तेथे आदिल शब्बीर सय्यद याच्या मदतीनं त्या दोघांची सानपाड्यात मुक्कामाची आणि नंतर धर्मांतरण करून तिच्याशी निकाह करण्याची व्यवस्था केली. सदरचा प्रकार उघड झाल्यानंतर तालुक्यात तणाव निर्माण झाला होता. घारगाव पोलिसांनी सूत्रधार युसुफ चौगुले याला ताब्यात घेत पीडितेसह शादाब तांबोळी याला पोलिसांसमोर शरण येण्यास भाग पाडलं होतं. अपहरणानंतर दोन दिवसांत घडलेल्या घडामोडी, लैंगिक अत्याचार, दमबाजी, धमक्या यामुळे पीडितेची प्रकृती खालावलेली असल्यानं तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तब्बल वीस दिवसांनी ती यातून सावरली आणि तिनं घारगाव पोलीस ठाण्यात जाऊन वरील संपूर्ण प्रकार कथन केला. त्यावरून पोलिसांनी आरोपी नंबर एक शादाब रशीद तांबोळी राहणार घारगाव हा सध्या फरार आहे याच्यावर, त्याचबरोबर मुख्य सूत्रधार युसुफ दादा चौगुले वयवर्षे तीस राहणार घारगाव, या प्रकरणात मध्यस्थी करणारा दलाल कुणाल विठ्ठल शिरोळे राहणार घारगाव हा देखील फरार आहे. आयाज अझीम पठाण हा राहणार कुरकुंडी हा देखील फरार आहे. आदिल शब्बीर शेख वयवर्षे छत्तीस राहणार घनसोली नवी मुंबई आणि अमर मेहबूब पटेल वयवर्षे एकोणतीस राहणार साकूर अशा सहा जणांवर गुन्हा दाखल करीत त्याच दिवशी मध्यरात्री मुख्य सूत्रधार युसुफ चौगुले याला श्रीरामपुरातून अटक केली. त्याच्या तपासातून अन्य आरोपींची नावे निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांनी छापेमारी सुरू केली. मात्र गुन्हा दाखल होताच सर्व आरोपी पसार झाले. दरम्यानच्या काळात दोघांचा सुगावा लागल्यानं गेल्या वर्षी चार ऑगस्ट रोजी यातील आदिल शेखला मुंबईतून तर अमर पटेल याला साकूरमधून अटक झाली. महिनाभरातच या दोघांची जामिनावर सुटका देखील झाली. या दोघांना जामीन मिळाल्यानंतर युसुफ चौगुले याने संगमनेरच्या जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज केला, मात्र तो फेटाळण्यात आला. त्यानंतर त्याने उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात धाव घेतली, मात्र तेथूनही त्याला दिलासा हा मिळालाच नाही. त्यामुळे त्यानं गेल्या फेब्रुवारीत सर्वोच्च न्यायालयात धाव घेत जामीन अर्ज दाखल केला. दरम्यानच्या काळात आरोपीची बहीण हिना दादा चौगुले हिनं आपल्या चेल्यांसह सध्या पारनेर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या या पीडितेच्या आईकडे जाऊन आपल्या भावाच्या जामीन अर्जाला विरोध करू नये म्हणून शिवीगाळ व दमबाजी केली आहे. त्याबाबतचा गुन्हा देखील पारनेर तालुक्यातील सुपा पोलीस ठाण्यात दाखल आहे. यामध्ये हिना चौगुले हिला मदत करणारे पारनेर तालुक्यातील देसावडे गावच्या टेकडवाडीचे दोघे जण असल्याचं समोर आलंय.
घारगावचे तत्कालीन पोलीस निरीक्षक दिवंग दिगंबर भदाने यांनी सर्वोच्च न्यायालयात आपले लेखी म्हणणं सादर करताना सुनियोजित पद्धतीनं आखलेल्या या षडयंत्राचा मुख्य सूत्रधार युसुफ चौगुलेच असल्याचं अठरा मुद्द्यांच्या आधारे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं होतं. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं तब्बल नऊ महिन्यांपासून कारागृहात कैद असलेल्या संगमनेरातील पहिल्या लव जिहाद प्रकरणाचा मास्टर माइंड युसुफ दादा चौगुले याला जामीन मंजूर केल्यानं त्याची सुटका झाली आहे. अवघ्या पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीस जाळ्यात ओढून शेवटी चार वर्षांनी तिचे बळजबरीनं अपहरण करून धर्मांतरण केलं. त्यानंतर निकाह व अत्याचार करणारा शादाब रशीद तांबोळी, त्याला मदत करणारे पठारावरील अयाज अझीम पठाण व कुणाल विठ्ठल शिरोळे हे तिघेही अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. यातील शादाब आणि अयाज या दोघांचा पोलिसांनी कसून माग काढला होता. त्यासाठी घारगाव पोलिसांनी ओडिशापर्यंत मजल मारली, मात्र त्या उपरांत देखील त्यांचे हात रिकामेच राहिले. आता तांत्रिक विश्लेषणावरून दोघेही नेपाळमध्ये असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तर कुणाल विठ्ठल शिरोळे हा देखील कुठे आहे याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.